नमस्कार नगरकर. आता दिवाळी जवळ आली आहे आणि सणसूद म्हटलं की सोन्या चांदीचे दागिने आलेच. पण आता तुम्हाला तर माहितीच आहे की सोन्याचे भाव गगनाला भिडलेत. तर आता सामान्य व्यक्तीने सोनं कसं खरेदी करावं किंवा त्यामध्ये कशी इन्व्हेस्टमेंट करावी हे आपण शिंगवी ज्वेलर्स प्रायव्हेट लिमिटेडचे सर्वेसर्वा लौकिक शिंगवी सरांकडून जाणून घेणार आहोत. नमस्कार सर.
नमस्कार.
माझा सगळ्यात पहिला प्रश्न तुम्हाला हा असेल की तुमच्या मते सोनं आणि चांदी म्हणजे नेमकं काय?
भारतीय लोकांमध्ये मनात जुडलं गेलेलं आणि गुंतवणुकीसाठी असलेलं सगळ्यात छान उपाय. सोनं कायम इन्व्हेस्टमेंट म्हणूनच राहिलं गेलेलं आहे आणि तो सगळ्यात हाय रिटर्न देणारा व्हॅल्यूज राहिलेला आहे, हाय रिटर्न देणारी कमोडिटीज राहिलेलं आहे. चांदी हे आत्ताच्या घडीत जे काही गगनाला भिडलेलं आहे त्याच्या मागे तर खूप साऱ्या स्टोरीज आहेत. जसं कमर्शियल यूज चांदीचं जे आता वाढलेलं आहे, सोलर पॅनल्स असेल किंवा EV batteries असतील, काय ज्या काही गोष्टीवर जसं जसं इव्हॉल्व्ह होत जात आहे तसं तसं सोन्या चांदीचं कमर्शियल यूज वाढत जात आहे. त्यामुळं चांदीची मागणीही वाढते आणि सप्लाय आत्ताच्या घडीला थोडंसं इम्बॅलन्स झालेलं आहे. त्यामुळं रेट प्रीमियमवर आहेत आणि चांदीचं शॉर्टेज चालू आहे.
शिंगवी ज्वेलर्स प्रायव्हेट लिमिटेड कधी सुरू केलं आणि कुणी सुरू केलं ते?
शिंगवी ज्वेलर्स प्रायव्हेट लिमिटेड हे सुरुवात झाली होती 1959मध्ये. सुवालालजी शिंगवी व रसिकलालजी शिंगवी हे दोघं भाऊ जे माझे आजोबा आहेत, त्यांनी ती मिरजगाव नगरला येऊन त्याची सुरुवात केली होती. व तिथनं स्टार्ट झालं. तर आता म्हणजे आजोबांचे जे एक भाऊ रसिकलालजी शिंगवी होते ते सोलापूरला शिफ्ट झाले, एक मिरजगाव आणि नगर असे तीन ठिकाणी फॅमिलीज एक्सटेंड झाल्या, त्यांच्या ज्वेलरी स्टोअर तसे एक्सपांड होत गेले.
लग्न सराईची खरेदी आत्ताच करा असं जे तुम्ही म्हणताय, तर मग त्याचा काय फायदा होऊ शकतो कपल्सला वगैरे?
लग्न सराईची आत्ता खरेदी करण्यासाठी ज्या पद्धतीने जागतिक घडामोडी चालू आहे, रेट पळत जातोय, तर त्याचा एक फायदा आत्ता होईल आत्ता खरेदी केल्याने. दुसरं, लग्न सराईत ज्या कस्टमाइज ज्वेलरी बनवायच्या आहेत तर ते बनवायला जो काही वेळ लागतो, तर आपलं लग्न यायच्या एक कसं 8-10 दिवसापूर्वी तरी काय सगळ्या तयारी पूर्ण झालेली असली पाहिजे. तर त्याच्यासाठी आत्ता ऑर्डर दिली म्हणजे लग्न सराईपर्यंत आपल्याला पाहिजे तशा कस्टमाइज केलेल्या दागिने सगळ्या आपल्या तयार करून ठेवता येतील. तिसरा फायदा म्हणजे जी आपली सिंगापूरची कपल ट्रिप आहे आपण जी काही खरेदी करणार आहोत त्याच्यात जर आपल्याला सिंगापूरची कपल ट्रिप लागली तर नवविवाहित जे काही जोडपं असेल त्यांच्यासाठी तो एक छानपैकी आपल्याला फायदेशीर गिफ्ट ठरू शकतो.
पण सध्या एवढे रेट वाढलेत की सामान्य माणसाने का खरेदी करावं सोनं?
सामान्य माणसासाठी माझं जसं म्हणणं आहे का सामान्य माणसासाठी दुसरं इन्व्हेस्टमेंट ऑप्शन चांगलं काय, ज्याला एवढे हाय रिटर्न्स मिळू शकतात. आता सामान्य माणूस 1000 रुपये, 2000 रुपये दर महिन्याला गुंतवू शकतो, असं इन्व्हेस्टमेंट ऑप्शन काय? शेअर मार्केट पण क्रॅश होतो किंवा आपले SIP plans, mutual funds याच्यातमध्ये सुद्धा बऱ्यापैकी घसरण झालेली आहे. ते जे रिटर्न्स ज्या पद्धतीनं देत होते ते नाही भेटत आहेत. तर चांगलं ऑप्शन काय, तर हे सोनं किंवा चांदी.
सध्या ज्या काही जागतिक घडामोडी घडतायत तर त्यांचा काही परिणाम होतो का सोन्या चांदी?
अर्थातच, जसं करन्सीला डिव्हॅल्यू होत जाते, गोल्ड कधी डिव्हॅल्यू होत नाही. तर ऑलमोस्ट म्हणजे जवळपास सगळ्या ट्रेड्समध्ये लोकांचा प्रेफरन्स गोल्डकडं वाढत चालला आहे आणि याच्या पुढेही गोल्ड हा जागतिक करन्सी म्हणूनच ओळखला जाणार आहे. मागंही तेच झालंय आणि अजूनही प्रूव्हन आहे, 2000 वर्षांपासून प्रूव्हन आहे का गोल्ड हा जागतिक करन्सी आहे. कुठल्याही देशात जा, तुम्हाला एक वेळेला डॉलरला नाही घेणार, पण सोन्याचा शिक्का दाखवला तर त्याचा लगेच समोरचा हातात घेऊन चेक करायला लागतो.
म्हणजे गोल्डमध्ये इन्व्हेस्टमेंट केलीच पाहिजे.
केलीच पाहिजे, 100% गोल्डमध्ये इन्व्हेस्टमेंट केलीच पाहिजे. आपल्याकडे सोन्याचे, चांदीचे व हिऱ्याचे दागिने आहेत. सोन्यामध्ये 22 कॅरेट, 18 कॅरेट अशा दागिन्यांमध्ये प्रकार आहेत. Yellow gold, white gold, rose gold याचे कॉम्बिनेशन्सचे पण दागिने आहेत. काही कुंदन ज्वेलरी, मॉझनाईट ज्वेलरी हे सगळे प्रकार आहेत. आपल्या म्हणजे शिंगवी ज्वेलर्स प्रायव्हेट लिमिटेडची एक खासियत आहे, फ्रॉम काश्मीर टू कन्याकुमारी आपल्याकडे जवळपास सगळ्या प्रकारचे दागिने उपलब्ध आहेत.
त्या दागिन्यांच्या कलाकुसरीबाबत काही सांगू शकता?
दागिन्यांचं वैशिष्ट्य म्हणजे त्याची कलाकुसर आहे. आता आपण कुठेही जातो, काही दागिने घालून जातो किंवा छोटीशी चेन जरी असो, ती किती कलाकुसरीची असेल तर समोरचा माणूस लगेच त्या गोष्टीला बारकाईनं निरीक्षण करतो, नोटीस करायला लागतो. त्याच्यानी खूप फरक पडतो. जेवढी कलाकुसर छान असेल तेवढं दागिने घालून मिरवायला छान वाटतं.
छान.
आता लेडीजसाठी दागिना म्हणजे एकदम मनाला जोडलेली गोष्ट आहे. दागिन्यांची जी कलाकुसर असते त्याला वापरणारे जे काही टूल्स असतील ते मागच्या कित्येक वर्षांपासूनचे काही टूल्स असतात, ते अजूनही पारंपरिक पद्धतीनं ते बनवले जातात. आताच्या कलाकुसरीनुसार ऑपरेटरच्या हातात झाली आहे. जे कोणी कॉम्प्युटरचे ऑपरेटर सॉफ्टवेअर ऑपरेटिंग करतात, हे करतात, त्यांच्या हातात गेलेली आहे. तर त्याच्या मागे पण किती मायन्यूट डिटेल्स असतात, किती त्याच्यावर वेळ घातला जातो, काय होतं, त्याच्यानुसार त्या कलाकुसरीची व्हॅल्यू ठरली जाते. गोल्डची व्हॅल्यू तर जगात सगळीकडे आपल्याला जगजाहीर आहे. त्याची व्हॅल्यू अप डाऊन जे काही होते डेली टू डेली आपल्याला म्हणजे ॲप्सवर दिसून येतात, गुगलवर दिसून येतात. पण कलाकुसरीबद्दलचं जे काही आहे अपडेट, हे तुम्हाला त्याच्या मागची स्टोरी सांगू शकते. किती फाईन काम केलंय, किती बारीक आहे, किती ड्युरेबिलिटी त्या दागिन्यांची कशी आहे, याच्यावर लेडीज खूप बघतात, खूप बघतात.
लेडीज तर खूप बघतात.
तर ह्या गोष्टीचा फरक पडतो. त्याच्यानी त्याचे मेकिंग कॉस्ट असते. काही आताच्या घडीला आता बाकी इन्शुरन्सेस वगैरे ते सगळे उपलब्ध झालेले आहेत.
की कॉस्टिंग कशी ठरवली जाते? कारण बाहेर काही ठिकाणी मजुरी भरपूर कमी घेतली जाते, मग त्यांना कसं काय ते परवडतं?
आता कसं असतं, कारागीर जोडकाम करणंच म्हणजे कारागिरी नाही. त्या कारागिराच्या हातातल्या कामाला त्याच्या त्या दागिन्याची जी कलाकुसर तयार होणारी असते, त्याचं लागणारं जे काही साहित्य असेल, जोडकाम असेल, ह्याची फाईन जी कलाकुसर असते ना, त्याच्यावर ते म्हणजे ठरवलं जातं मेकिंग कॉस्ट किती, टाईम किती कन्झ्युम होतोय. आता काही बारीक दागिन्यांच्या याच्यात आपण जर बनवायला गेलो तर काही कलकत्ता काममध्ये याच्यामध्ये बारकाईने काम केलं जातं. काही बनवायला 8-8, 15-15 दिवस पण लागतात. काही स्टोनचे सेटिंग्ज असतात, काही डायमंड्सचे सेटिंग असतात, काही कलरफुल स्टोन्स असतात, मीना वर्क असतो. त्या मीना वर्कला वापरला जाणारा जो काही मीन्याचा प्रकार आहे, बरेच प्रकार येतात. तर तो कुठल्या प्रकारचा मीना वापरला जातो याच्यामध्ये त्याची कॉस्टिंग ठरली जाते. काही जे स्वस्त सोनं स्वस्त सोन्याच्या याच्यात जातात ते थोडंसं कोणी मिसगाईड केलेलं असतं, काय असतं. शेवटी बघा मॅडम, कुणीही कुठलाही व्यापारी खिशातनं पैसे काढून देत नसतो. तो काही दोन पैसे क्वालिटी मेंटेन असो, कस्टमर सर्व्हिस असो, त्यांचे एक्सपिरियन्स असो. आता जेव्हा आपण एखाद्या ब्रँडसोबत जुडले जातो तर त्या ब्रँडनुसार ते वस्तू जेव्हा आपण घरी पोचवतो तर ती फक्त त्या ब्रँड नेमची व्हॅल्यू बघून ठरवली जाते.
डिजिटल गोल्ड म्हणजे नेमकं काय?
डिजिटल गोल्ड म्हणजे हा एक असा पर्याय आहे का कस्टमर किंवा घेणारा जो काही व्यक्ती आहे, सोन्यामध्ये इन्व्हेस्टमेंट करायचं असेल, तो जगात कुठेही बसून तो गोल्डमध्ये इन्व्हेस्टमेंट त्या ॲपद्वारे करू शकतो. ते म्हणजे 1 रुपयापासून घेऊन तर 2 लाखापर्यंत आपण त्या ॲपमध्ये इन्व्हेस्ट करू शकतो. त्याच्यात हे फक्त 24 कॅरेट सोनं किंवा एकदम शुद्ध चांदी ह्या दोन पर्यायामध्येच आपण त्याच्यावर इन्व्हेस्टमेंट करतो, ज्याच्यानी आपलं जे काही मल्टिप्लिकेशन गोल्ड घेण्याचं हे आहे. आता जसं गोल्डचे रेट्स ते ऑल टाईम हायवर चालले आहेत. आता दर महिन्याला जाऊन 1 ग्रॅम, 2 ग्रॅम, 5 ग्रॅम घेणं सगळ्यांना शक्य होत नाही. कोणाच्या कोणाचे सेव्हिंग्ज, SIP एकदम म्हणजे 5,000वर असतात, कोणाचे 10,000वर असतात. त्यानुसार त्या ॲपमध्ये आपण दर महिन्याला तेवढं सोनं जमा करून ठेवू शकतो. त्या सोन्याची किंमत तर वाढतच जाते. आपल्याला हवं तसं ते सोनं जर आपल्याला फिजिकली हातात जरी घ्यायचं आहे, तर ते आपण हातात घेऊ शकतो. स्टोअरला येऊन आपल्याला ते रिडीम करता येतं. इन केस आपल्याला ते सोनं परत लगेच विकायचं पण ठरलं, रेट वाढला आहे किंवा काही इमर्जन्सी सर्व्हिसेसमध्ये आपल्याला सोनं मोडायची वेळ येते, काही काम निघतं, पैशांची अर्जन्सी असते, अशा वेळेला त्या ॲपद्वारे आपण आपलं साठवलेलं गोल्ड पण आपण लगेच विकू शकतो व त्याची अमाऊंट आपल्या बँक अकाउंटला लगेच क्रेडिट पण होते.
आता तुमच्या बोलण्यातनं तर आम्हाला क्लिअर झालं की गोल्डमध्ये इन्व्हेस्टमेंट केलीच पाहिजे. आता आपल्याकडे अशा काही आहेत का, ऑफर्स आहेत का की सामान्य माणूस सुद्धा घेऊ शकतोय सोनं?
हो, आपल्याकडे बऱ्याच काही ऑफर्स म्हणजे इन्व्हेस्टमेंट प्लॅन्स पण आहेत आणि ऑफर्स तर आता दिवाळीनिमित्त ऑफर्स पण खूप छान चालले आहेत. इन्व्हेस्टमेंट प्लॅन्समध्ये कसं, समजा 12 महिने कस्टमरनी एक शोरूममध्ये येऊन एक पर्टिक्युलर अमाऊंटची इन्व्हेस्टमेंट करायची आहे. त्या अमाऊंटबद्दल आपल्याला दर महिन्याला 12 महिने केलं, एक एक्झाम्पलमध्ये म्हटलं तर एक 5,000चा आपण सुरुवात करतो दर महिन्याला, तर 12 महिन्याचे 60,000 रुपये होतात. प्लस कंपनीतर्फे त्यांना 5,000 रुपये बोनस दिला जातो, म्हणजे 65,000 रुपये. प्लस त्याच्यावर जे काही दागिने घेत आहेत त्याच्यावर जी मजुरी असेल त्या मजुरीवर 25% फ्लॅट सूट दिली जाते. तसंच 9 महिन्याची पण एक स्कीम आहे, ज्याच्यात आपण 9 महिने कंटिन्युअसली पैसे भरायचे आहेत, त्याच्यावर कंपनी अर्धा हफ्ता बोनस देते, प्लस 10% आपल्याला मजुरीवर सूट देते. प्लस अजून एक इन्व्हेस्टमेंट प्लॅनमध्ये हे फक्त प्युअर गोल्डसाठी पण एक इन्व्हेस्टमेंट प्लॅन आहे, त्याच्यात आपल्याला 9 महिने पैसे भरायचे आहेत, प्लस कंपनी अर्धा हफ्ता देते. हे असे 3 इन्व्हेस्टमेंट प्लॅन्स आहेत. त्याच्या व्यतिरिक्त आता दिवाळीनिमित्त खूप छान एक ऑफर पण चालू आहे, 10 to 100% discount मजुरीवर चालू आहे, ज्याच्यात आपला डिस्काउंट आपणच ठरवायचा, दुसरं कोणी नाही. मिनिमम 10% तर आहेच, जास्तीत जास्त आपल्याला मजुरीवर 100% सूट मिळणार आहे. परत एक ऑफर अशी पण चालू आहे ज्याच्यात एक लकी कपलला थेट सिंगापूरची ट्रिप मिळणार आहे.
ओके.
हो. शिंगवी ज्वेलर्स आजपर्यंत ह्या याच्यात कायम एकदम पुढेच राहिलेलं आहे. कस्टमरला जेवढ्या जास्तीत जास्त बेटर ऑपॉर्च्युनिटीज आपण देऊ शकतो, ते आपण द्यायचा प्रयत्न करतो.
धन्यवाद सर. तर आत्ताच आपण लौकिक शिंगवी सरांकडून गोल्डमध्ये काय इन्व्हेस्टमेंट करायची हे जाणून घेतलंय. त्यांचं आपल्याला मोलाचं मार्गदर्शन भेटलंय, त्याबाबत त्यांचे खूप खूप धन्यवाद.